नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. मराठा आरक्षणाच्यासाठी नेता उपोषणाला बसला खरा, पण या वेळेला उपोषण काही फार दिवस चाललं नाही. आतापर्यंत हे विविध पातळ्यांवर पुढे मागे पुढे मागे होत चाललेलं आंदोलन आता चौथ्या उपोषणापर्यंत येऊन ठेपलं. या आधीची 3 उपोषणं ही आरक्षणाचं नेतृत्व करणाऱ्यांच्यासाठी काहीशी तब्येतीबाबत अडचणीची ठरली. तब्येत त्रास देतीये, तब्येत चिंताजनक परिस्थितीत जातीये असं यापूर्वीच्या उपोषणाच्या निमित्तानं दिसून आलं. खरं तर आत्ताच्या घडीला उपोषण करायची गरज होती का, हा मुद्दा याच निमित्तानं उपस्थित झाला. लोकसभेच्या निवडणुका संपल्या रे संपल्या की आपण उपोषणाला बसणार अशी घोषणा ज्यांनी केली होती त्यांना यंदाच्या वेळेला उपोषण एक आठवडा सुद्धा खेचता आलं नाही. तब्येत त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण जर असेल तर निश्चितच ही गोष्ट गंभीर आहे, कारण कोणत्याही नेत्याच्या आयुष्यामध्ये तब्येतीच्या बदल्यात काहीच असू शकत नाही. कारण जर नेता असेल तर मुद्दे असतील, मुद्दे असतील तर आंदोलन टिकेल, आंदोलन टिकलं तर जे अपेक्षित आहे ते कदाचित मिळेल तरी किंवा मिळणार नाही. पण हे सगळं बाजूला ठेवा, दुसऱ्या बाजूचा मुद्दा आहे तो अधिक महत्त्वाचा आहे. आंदोलन पटकन आटोपतं घेण्याची वेळ आली आहे, याचा अर्थ मागण्यांमध्ये दम नाहीये हे लक्षात आलंय का? त्याच्याही पलीकडे जाऊन नक्की या वेळेला कोणाच्या सांगण्यावरून उपोषण झालं होतं? या सगळ्या उपोषणाच्या माध्यमातून जे काही निकालावरचे प्रभाव आहेत ते आता उघड झालेले आहेत. शिंदेचे उमेदवार बरोबर फायद्यात गेले, भाजपचे उमेदवार बरोबर नुकसानीत गेले आहेत. भुमरे मराठा मतं घेऊन जिंकू शकले आहेत, पण तीच मराठा मतं दानवेंना नाही मिळाली आणि पंकजा मुंडेंना मिळणं तर दुरापास्तच होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुका लढवण्याची घोषणा जर समजा नेता करत असेल तर प्राप्त स्थितीमध्ये या सगळ्या आंदोलनाची दिशा काय, आणि आत्ताच्या घडीला जे उपोषण इतक्या लवकर आटपतंय त्या उपोषणातून भविष्यात येणाऱ्या आंदोलनाच्या कोणत्या टप्प्यावर कधी यश मिळेल का हेच उपोषणास्त्र सतत चालू राहील? या निमित्ताने आपण चर्चेला पुढे नेणार आहोत आणि त्याआधी आत्ताचा विषय आपल्याला परत आठवण करून देतो. जरांगेंचं उपोषण इतक्यात कसं आटोपलं?
या चर्चेमध्ये आपल्यासोबत मान्यवर कोण आहेत त्यांचा आपल्याला पटकन परिचय करून देतो. आपल्यासोबत भालचंद्र, माफ करा, आपल्यासोबत आबासाहेब पाटील आहेत जे मराठा समन्वयक म्हणून आपल्याला परिचित आहेत. आपल्यासोबत ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील आहेत, ओबीसीचे नेता या नात्यानं आपल्याला ते परिचित आहेत आणि जरांगे समर्थक या नात्यानं आपल्यासोबत गंगाधरराव काळकुटे आहेत. गंगाधरराव, आवाज येतोय?
हो, येतोय सर.
शिष्टमंडळ भेटायला आल्याच्या नंतर इतक्या पटकन उपोषण मागे कसं घेतलं गेलं?
मला प्रश्न आहे ना सर?
बिलकुल
सर. शिष्टमंडळ आलं, शिष्टमंडळाने ज्या 5 मागण्या मुख्य आहेत त्या 1 महिन्याच्या आत मंजूर करू आणि मान्य करू असं सांगितलं. त्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पहिल्या दिवसापासून ते आंदोलकांसाठी दादांना फोन करून आम्ही सगळे सोयऱ्याची अधिसूचनेची अंमलबजावणीच्या प्रक्रियेला सुरू केलेली आहे असं सांगतायत.
कोणीतरी एक
अजित पवार साहेब दुसरे उपमुख्यमंत्री, त्यांचंही मीडियाच्या माध्यमातून स्टेटमेंट आलेलं आहे. आणि हे सगळं असताना 6 दिवस झाले, दादांचं उपोषण 6वा दिवस होता कालचा आणि त्याच्या अगोदर 3 उपोषण केलेले आहेत. एखाद्या डॉक्टरांना आपण प्रसाद सर विचारू शकता, 10 महिन्यामध्ये 4-4 उपोषण, ते पण मोठे मोठे, सुरुवातीला 17, 9 दिवस, 17 दिवस, 15 दिवस आणि आता 6 दिवस, एवढं उपोषण केल्यानंतर त्या माणसाची अवस्था कशी होते याबद्दल आपल्याला ज्ञात आहे. आणि जर सरकार आता लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, थोडंसं सकारात्मकपणे फडणवीस साहेब आणि अजितदादा पावलं टाकत असतील आणि मुख्यमंत्री महोदय तर अगोदरच पॉझिटिव्ह आहेत, तर मग 2 पावलं दादांनी थोडंसं पाठीमागे येऊन सरकारला 1 महिन्याचा वेळ दिला असेल आणि जर 1 महिन्यात सरकार हे सगळं करणार असेल तर लांबवण्यात उपोषण अर्थ काय आहे?
जी जी
आणि आरोग्याचाही प्रश्न आहे.
बरोबर आहे. आपलं म्हणणं असं आहे की जर सरकार ऐकायला तयार असेल तर उपोषण लांबवण्यात हाशील काहीही नाही.
एखाद्या माणसाचा
बिलकुल तुमची ही रणनीती असूच शकते. आम्हाला काळजी तब्येतीची आहे, त्यामुळे एका अर्थी तुम्ही अशा प्रकारे चाललेलं उपोषण मागे घेतलं ते खूप चांगलं झालं. भविष्यात अशा प्रकारच्या पुढच्या पावलांना टाकण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. तब्येत फार मोलाची असते गंगाधरराव. हा विषय आणि ही काळजी तुम्ही तुमच्या नेत्यांपर्यंत आमची पोचवा, कारण शेवटी तब्येतीच्या शिवाय काहीच नाहीये आयुष्यात उरलेलं. आबासाहेब पाटलांपर्यंत जाऊयात. आबासाहेब, आवाज येतोय?
येतोय, आवाज येतोय मला येतोय.
आता पटकन मला सांगा, आपल्यासोबत गंगाधरराव आहेत. गंगाधररावांचं म्हणणं असं आहे की सरकार सकारात्मक झालं म्हणून पटकन आंदोलन आटोपतं घेतलं गेलं. मुद्दा इथे आत्ता आटोपतं घेण्याचा नाहीच आहे. आंदोलन इतक्या लवकर संपल्यानं आंदोलनाची खरी वाट, म्हणजे उपोषण इतक्या लवकर संपल्यानं आंदोलनाची खरी वाट स्पष्ट झाली का गोंधळात टाकती झाली?
प्रसादजी, गेल्या 40 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे निघाले, त्या प्रत्येक मोर्चातून वेगवेगळी निवेदनं समोर आली आणि ती निवेदनं जी होती त्या सरकारकडे समाजाच्या कोणत्या मागण्या आहेत त्या मागण्या समाजापर्यंत पोहोचण्यासाठी मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज माध्यमापर्यंत पोहोचत होत्या. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट सूचित करायची की आता जे आंदोलन होतं या आंदोलनाला संपूर्ण राज्यभरातला समाज एकवटला, समाजाने सपोर्ट केला, परंतु नेमक्या मागण्या कोणत्या आहेत त्या एकदा गंगाधर काळकुटे यांनी संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून समाजाला सांगितलं. म्हणजे आपली पहिली मागणी आमची ही आहे, दुसरी मागणी ही आहे, तिसरी मागणी ही आहे. पण ज्या ठिकाणी मागणी
पण आबासाहेब, हे तर ते सांगतायतच की आबासाहेब त्यांनी कधी मागणी आपली लपवून ठेवली? ते तर सगळे सोयरे हा मुद्दा लावूनच धरतायत, कुणबी अंतर्गत प्रवेश हा मुद्दा लावून धरतायत, त्यांच्या त्या मागण्या समोर आल्यात, मग तरी तुम्ही हा प्रश्न का उपस्थित करताय?
प्रसादजी मीडियाच्या समोर मागणी सांगणे आणि सरकार दरबारी पाठपुरावा करण्यासाठी गेलेला कागद हा महत्वाचा, निवेदन हे फार महत्वाचं आहे की एखादी मागणी मान्य करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रॉपर निवेदन जावं लागतं. त्या विभागातल्या सचिव असतील, त्या विभाग ज्या विभागातली ती मागणी आहे त्या ठिकाणी पाठपुरावा फार महत्वाचा असतो आणि तो पाठपुरावा झाल्यानंतरच ती जी काही मागणी आहे ती यशस्वी होती. विषय कोणताही असू दे, आरक्षणाचा जरी विषय असला तरी त्याचा पाठपुरावा फार महत्वाचा विषय आहे. परंतु इथं गेल्या वर्षभरापासून
पण मग आता मला आबासाहेब आपण एका प्रश्नाचं पटकन उत्तर द्या की आता सरकार सकारात्मक आहे म्हणून उपोषण मागे घेणं ही भूमिका तुम्हाला पटली आहे का? तुम्हाला आत्ताच्या घडीला उपोषण करण्याची गरज काय या प्रश्नाचं उत्तर सापडत नाहीये?
मला विषय तुमचा म्हणण्याचा मला मुद्दा मला एवढंच तुमच्या लक्षात आणून द्यायचा आहे की सरकार ते कोणत्याही सरकारच्या विरोधामध्ये ज्यावेळेला भूमिका आपण घेतो, सरकार सकारात्मकच भूमिका घेतं, आम्ही करणार आहोत, आम्ही देणार आहोत, परंतु त्याचा कुठेतरी आता विषय हा पुढे नेत असताना त्याचा निर्णय काय होणार आहे, कुठे मागणी आपली कायद्यात बसते का, संविधानात बसते का, त्याच्या ही मागणी आपली मंजूर झाल्यानंतर त्याचा समाजाला फायदा होणार आहे का, त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विषय होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याला सूचित करतो की झाले काय महाराष्ट्रामध्ये की आंदोलन करणारे वेगळे, आंदोलनासाठी दिवस रात्र मेहनत करणारे वेगळे आणि सरकारकडे मिटिंगा करणारे वेगळे.
जी,
आणि नेमकं ह्याच्यात काय होतं, आंदोलन करते त्या ठिकाणी आंदोलन करतात आणि इकडं मंत्र्यांच्याकडे मिटिंगा करणारे वेगळे. आज सुद्धा एक संध्याकाळी मिटिंग आहे 6 वाजता, ती कुणालाही माहिती नाही, जिथं आंदोलन करताना विशेष माहिती नाही, त्यांच्या मागणीवरती चर्चा कोण तिसरंच करतंय. आणि ह्या पद्धतीनं सरकार सरकारची भूमिका कशा पद्धतीची आहे ते समजायला तयार नाही.
आबासाहेब, तुमचा विषय, तुमचा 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 मुद्दा लक्षात आला, तुमचा विषय लक्षात आला.
आंदोलक जे आहेत,
पटकन गंगाधर काळकुटेंपर्यंत पोहोचूयात. हा एक गंभीर आरोप आहे, चर्चेतला हा आरोप आपल्यापर्यंत घेऊन येतोय, तुम्ही तो ऐकला असेलच. पटकन खुलासा करा गंगाधरराव. एका बाजूला आंदोलन करणारे आंदोलन करत उपाशी बसतात आणि सरकारच्या बरोबर जाऊन तूप रोटी वेगळेच लोक खातायत.
नाही, त्याच्याबद्दल मला काही जास्त माहिती नाही, परंतु आबासाहेब म्हणते त्यात तथ्य असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. आबासाहेबांनी किंवा अजून कोणी नावं समोर आणले पाहिजे, कारण आम्ही तर कोणी त्या चर्चेला गेलेलो नाहीत. परंतु जर कोणी गेला असेल समाजाला अंधारात ठेवून तर ते समोर आलं पाहिजे, या मताचा मी पण आहे.
आज संध्याकाळी मिटिंग आहे 6 वाजता, आज संध्याकाळी 6 वाजता मिटिंग आहे उपसमितीची.
मला याच्याबद्दल कल्पना नाही आबासाहेब.
तुम्हाला सांगितलं का? तुम्हाला कळवलं का कोणी?
नाही नाही, मला कुणी सांगितलं पण नाही आणि आबासाहेब मला त्या मीटिंग बद्दल काही माहिती नाहीये.
नाही पण
मग आमचा आरोप तोच आहे की आंदोलन उपाशी करायचं, उपाशी लोक आंदोलन करतात आणि रात्रदिवस मेहनत करतात, उपाशी तपाशी आंदोलन होतात आणि हे सगळे आंदोलन होतं, त्या आंदोलन करत्यासंग कुठली चर्चा नाही. मग चर्चा करणारे कोण आहेत? आज 40 वर्ष हेच चाललंय, म्हणजे त्यातून मराठा समाजाला काही मिळू द्यायचं नाही, आंदोलन करणाऱ्यांना फक्त सांत्वन करायचं. हे जर सरकारची तुटपुंजी भूमिका असेल तर भविष्यामध्ये मराठा समाज हे ऐकणार नाही आणि राज्यामध्ये एक वेगळं चित्र.
गंगाधर काळकुटे आपल्यासोबत आहेत.
आता ठीक आहे, त्या ठिकाणी
गंगाधरराव, याचं एक पटकन उत्तर द्या मिनिटभरामध्ये. मृणाल ढोले पाटील यांच्यापर्यंत आता यानंतरचा पुढचा मुद्दा असणार आहे.
मी आबासाहेब जे म्हणतात तर ते नावं समोर आले पाहिजे, सरकारने सांगावं. काल एवढं शिष्टमंडळ येऊन तिथं सगळ्या मागण्या मान्य करण्याचा एक महिन्याचा वेळ दिलेला आहे, त्याच्यानंतर ही कुठली बैठक आहे, म्हणजे काही पुढे जाण्यासाठीची आहे का, कसं करायचंय काय त्याच्या संदर्भातले आहे का, आमच्यातलं कुणाला बोलवलेलं आहे का, हे सरकारने स्पष्ट करावं. आमच्या सगळ्यापेक्षा आबासाहेबाचं म्हणणं ते बरोबर आहे, सरकारने सांगावं कुणाशी बैठक केली, कुणाला बोलवलंय, मग बाकीचे आंदोलन करतायत अजून त्यांना का बोलवलं नाही, आबासाहेब असतील किंवा अन्य लोक आहेत त्यांना पण बोलवलं पाहिजे.
नाही पण गंगाधरराव, अहो काळकुटे साहेब, तुम्ही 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 हे सरकारकडून अपेक्षित करण्याच्या ऐवजी तुम्हीच थेट सरकारला आदेश द्या की नाहीतरी गेले इतके दिवस तुमच्या सांगण्यानुसारच सरकार चालतंय. तुम्ही सांगा की अ ब क ड या चार व्यतिरिक्त कोणाशीही भेटायचं नाही, बोलायचं नाही, उठायचं नाही, बसायचं नाही.
मनोज दादांच्या बाबतीत काल दादांची चर्चा झालेली आहे, त्यामुळे आज नव्याने दादां चर्चेसाठी कुणी पाठवलेलं नाहीये दादांनी.
प्रसादजी सरळ सरळ विषय आहे.
ठीक आहे आबासाहेब, एक 30 सेकंदात पटकन काही बोलत होतात आपण.
प्रसादजी, आंदोलनाचं शिष्टमंडळानंच सरकारशी चर्चा करावी, त्यांच्या मागण्या त्यांना माहिती आहेत. पण आंदोलनाचं शिष्टमंडळ न जाता वेगळ्याच लोकांना उपसमितीचे अध्यक्ष असतील किंवा मुख्यमंत्री असतील, जर दुसऱ्या लोकांशी चर्चा करून निर्णय घेणार असतील आणि पुन्हा त्याचा ताळतंत्र जे परिस्थिती राज्यात उद्भवली, कशामुळे उद्भवली, कारण त्याच्यामध्ये सरकारने विसंगती केलेली आहे आणि पुन्हा मग मराठा समाजाला दोषी करणार आहेत का? मराठ्याने आम्हाला मतदान केलं नाही म्हणून आमच्या सीटा पडल्या असं तुम्ही म्हणणार आहेत का पुन्हा? मग सगळ्यात महत्वाचं जे आंदोलन करताय त्याला विश्वासात घ्या ना. आमचं म्हणणं एकच आहे, जे आहे ते सूक्ष्म समोर लावा. तुम्ही पुढे समोर एक करताय, पाठीमागे एक करताय, पुन्हा मराठा समाजाला दोष द्यायचा, आंदोलन करताना दोष द्यायचा.
पण मग आबासाहेब, याचा खुलासा करा, हे नक्की करतंय कोण? तुम्ही वारंवार तुम्ही लोक तुम्ही लोक म्हणता, तुम्हाला तर माहित असलं पाहिजे ही कोण मंडळी आहे जे हे सगळे उपद्व्याप करतायत.
आता आजचा विषय आहे की उपसमितीची संध्याकाळी 6 वाजता मिटिंग आहे, ठराविक लोकांना त्याचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्याकडे ज्या काही बैठकी होतात तिथे चर्चा करणारी लोक वेगळी आहेत. मग आमचा थेट आरोप आहे की मनोज जरांगे त्या ठिकाणी 15-15 दिवस उपाशी राहतात, त्याच्यासोबत असणारे कार्यकर्ते ते उपाशी आहेत, ते सुद्धा जेवत नाही आणि लोक रात्रदिवस मेहनत करतात समाजाला आरक्षण मिळावं, वेगवेगळ्या मागण्या मान्य व्हावं. मग त्यांच्या त्या लोकांची तुम्ही का विश्वासात घेत नाही? जे आंदोलन एकाला करायचे
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सुचवायचं दिसतंय की मुख्यमंत्री कार्यालयातूनच आंदोलकांच्या मध्ये भेदभाव केला जातो आहे.
100%.
बर, आपण आता चर्चेला पुढे नेऊ आणि या चर्चेतला पुढचा मुद्दा हा आपल्यासोबत असलेले ओबीसी नेते मृणाल ढोले पाटील यांच्यासाठी आहे. मृणालजी, आवाज येतोय नीट? आपल्याला आतापर्यंत झालेली चर्चा ऐकायला आली असेल अशी अपेक्षा आहे.
हो हो,
मला पटकन सांगा, प्राप्त स्थितीत उपोषण 6 दिवसात आटोपतं घेतल्याच्या नंतर आंदोलन मराठा आरक्षणाचं पुढे सरकतंय का दबाव तंत्राच्या निमित्तानं आत्ता काही फार पदरात पडताना दिसत नाहीये? काय होत आहे?
दोन्ही गोष्टी होत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ना, आंदोलन पुढे सरकत नाहीये आणि दबाव तंत्राने काही विशेष फरकही पडत नाहीये. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की मुळात काय होतं, दरवेळेस जेव्हा आंदोलन होतं त्याची एक वेगळी मागणी पुढे येते. म्हणजे आधी म्हणले फक्त मराठवाड्यापुरतं आहे, फक्त मराठवाड्यातले जे कुणबी आहेत त्यांचा आमचा विषय आहे, नंतर म्हणले महाराष्ट्रातला विषय आहे, नंतर म्हणले बाबा आम्हाला हैदराबाद गॅझेट कुठं लागू करायचंय, मग त्याच्यानंतर म्हणले की बाबा नाही सरसकट सगळ्या सोयऱ्याचा तुम्ही GR काढा. आता नवीनच मागणी आली की मराठा कुणबी एकच डिक्लेअर करा. मला याच्यामध्ये सांगायचं आहे की सरकारने सांगितलं होतं, सरकारने आज आश्वासन दिलं की पुढे सरकली आहे प्रक्रिया, पुढे सरकलेली आहे. सगळ्या सोयरेचं ज्यावेळेस 26 जानेवारीला सरकारने मध्यरात्री नोटिफिकेशन काढलं त्याच्यानंतर त्याच्यावर हरकती मागवल्या. महाराष्ट्रातनं गाव जिल्ह्यातनं ST भरून भरून लोकांनी लाखो हरकती पाठवल्या, त्याची आजपर्यंत सुनावणी झाली नाही. त्याच्या संदर्भात ओबीसी नेत्यांना कधीही सरकारने बोलवलं नाही, त्याच्यावर लिगल ओपिनियन सरकारने घेतलेलं नाही. मग प्रक्रिया कुठं पुढे सरकलेली आहे? मग सरकारला हे म्हणायचं का की आम्ही हरकती मागवणार, हरकती न ऐकताच आम्ही आमचा कायदा करणार आहे? मग याच्यामध्ये प्रक्रिया कुठं पुढे सरकलेली नाहीये. दुसरं असं आहे की एक काही वर्षांपूर्वी प्रधानमंत्र्यांनी एक शब्द वापरला होता, आंदोलनजीवी.
जी
असे काही मला वाटतं असं काहीतरी प्रक्रिया चाललेली आहे की काहीतरी आपली मागणी पुढे करायची, 4-8 दिवस आंदोलन करायचं आणि जर आंदोलन सांगायचं हे माझं शेवटचं आंदोलन. आत्ताही ते परवा म्हणलं की हे माझं शेवटचं आंदोलन, डिसेंबरमध्ये म्हणलं तर मी 1 तास देणार नाही, 1 तास ज्या दिवशी शेवटचा दिवस आला त्यांनी 10 दिवस वाढून दिले. आणि 26 जानेवारीला आपल्याला लक्षात असेल त्यांनी सांगितलं की मी रात्री 1 मिनिटामध्ये बोलू नका, 1 मिनिटामध्ये बोलू नका, मध्ये मध्ये बोलू नका, मी तुमच्यामध्ये बोललेलं नाहीये, मध्ये बोलू नका, मध्ये बोलू नका प्लीज, तुमच्यामध्ये मी बोललेलं नाहीये.
अहो, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे गोरेजी. गोरेजी, लोकशाहीमध्ये सगळ्याला आंदोलन करायचा अधिकार आहे.
26 जानेवारीला त्यांनी सांगितलं होतं की जो सरकारने अध्यादेश काढलाय आमची टीम त्याच्यावर बसेल, रात्रभर अभ्यास करेल, याच्यामध्ये कुठं काना मात्रा समाजाचा कुठं घात होणार नाही का, नाही तर माझी जबाबदारी आहे.
ठीक आहे.
हे झालं तर ड्राफ्ट स्वीकारला, विजय उत्सव साजरा केला आणि आता विजय उत्सव साजरा केल्यानंतर परत उपोषण बसण्याची काय गरज आहे? ड्राफ्ट झालं, आरक्षण झालं, राज्य मागासवर्ग आयोगाचा
याच्यावर उत्तर घेऊयात. ढोले पाटील साहेब उत्तर घेऊयात, उत्तर घेऊयात. वेळेची मर्यादा आहे प्रत्येकाला. गंगाधरराव, उत्तर आपण तर द्याच, पण त्याचबरोबर याचाही खुलासा करा की प्रत्येक वेळेला शेवटचं आंदोलन म्हणून दर वेळेला नवीन आंदोलन.
नाही नाही, असं बोललेलो नाही. सरकारनं जर त्याच वेळेस सगळ्या मागण्या मान्य केल्या असत्या तर परत इथपर्यंत यायची गरज नव्हती. पण मध्ये मध्येच कधी
आता कुठली मागणी व्हायची बाकी आहे?
तो विजय उत्सव कसला साजरा केला?
कधी हो गोरे, आता मध्ये बोलू नका, गोरे मध्ये बोलू नका.
विजय उत्सव कसला साजरा केला तुम्ही?
आता तुम्ही एकदा म्हणले ना, तुमचं ऐकलं, मी मध्ये बोलायला लागलो तर तुम्ही थांबवलं, तुम्ही आता थांबा जरा.
तर तुमचं झालं होतं ना बोलणं?
सरकारने जर त्याच वेळेस सुरुवातीलाच दिलं असतं तर आम्ही कशाला इथपर्यंत आलो असतो. आमच्या मध्येच नोंदी अडवल्या जातात, सापडलेल्या नोंदीचे प्रमाणपत्र मिळत नाहीत, ज्या जे प्रमाणपत्र मिळाले त्याच्या व्हॅलिडिटी होत नाहीत, हे प्रश्न आहेत. शिंदे समितीची मुदत वाढवून दिली की त्याला तुम्ही कोर्टात जाता. सगळे सोयऱ्याचा सरकारनेच आणलेला जे अध्यादेशाची जी अधिसूचना आणली ती सरकारने आणली, तिचं आतापर्यंत अंमलबजावणी झाली असती तर पुन्हा दादा बसलेच नसते उपोषणाला. सरकारनं लांबवल्यामुळे खरं तर सरकारचा प्रतिनिधी इथं एखादा पाहिजे होता सांगायला, प्रसाद सर. त्याच्यामुळे हे विषय आपण त्यांच्याकडनं घेतले असते की जर त्यांनी लगेच विषय संपवले असते तर उपोषण कशाला केलं असतं दादांनी तरी, हे लक्षात घ्या गोरेजी. आणि वेळोवेळी मागण्या कुठल्याही बदललेल्या नाहीत. 50%च्या आतून ओबीसी म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे.
पण आत्ताच्या घडीला जी ढोले पाटील मग एका गोष्टीचा खुलासा करा पटकन, आत्ता कोणती मागणी आहे जी अपूर्ण राहिलेली आहे?
फक्त काही नोंदी तुम्ही 70 वर्षात बघा तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या नोंदी दडवल्या होत्या, उत्तर महाराष्ट्रातल्या दडवल्या होत्या, मराठवाड्यातल्या तर
नाही नाही.
काळकुटेजी ठीक आहे, काळकुटेजी एकच मिनिट थांबा.
भरपूर दडवल्या होत्या.
तुमची कोणती मागणी पूर्ण व्हायची राहिली आहे ते सांगा.
सगळे सोयऱ्याची जी अंमलबजावणी सरकारने सांगितलं होतं, जे मागा सांगितलं 26 तारखेला तिथं मुख्यमंत्री वाशीत तो सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीचे जे कागदपत्र घेऊन आलते ती राहिलेली आहे मुख्य मागणी, तिच्यासाठीच मेन आहे.
आबासाहेबांपर्यंत पोहोचूयात पटकन. आबासाहेब, हे सगळे सोयऱ्याचं प्रकरण गुंत्यातला गुंता वाढवणार आहे का गुंता सोडवणार आहे?
प्रसादजी, या बाबतीत अनेक वेळा आपली चर्चा झाली. सगळे सोयरे हे आरक्षणाचा जो विषय आहे हा संविधानिक कायद्यामध्ये बसतोय का, कायदा याला मान्यता देतोय का, हे सरकारनं स्पष्ट करायला पाहिजे. सरकार एकीकडं देतो म्हणून सांगायचं आणि मग तुमचं मागणी मान्य करतो म्हणायचं आणि परत वेळ द्यायचा, ही जी सरकारची काही भूमिका चालू. दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये की इकडं मराठा आरक्षण चालू झालं की सरकारला लगेच ओबीसीचे नेते उतरायचे आणि मग त्यांचं आमची मागणी ही आमच्या समाजाच्या साठी मागणी आहे. मग अशा वेळेला ज्या वेळेला ओबीसीचे नेते तर भुजबळ सारखा नेता कोणतरी पुढे येतोय, अजून कोणतरी देतोय, ज्यांचा आमच्या समाजाच्या आरक्षणाचे काही संबंध नाही. उदाहरणार्थ ते धनगर समाजाचे आमचे
आबासाहेब, आपला आवाज मध्ये मध्ये जातोय. आबासाहेब, आपला आवाज मध्ये मध्ये जातोय. थोड्याच वेळात आपल्यापर्यंत परत येतो. मृणाल ढोले पाटील यांच्यापर्यंत जाण्याची वेळ आहे. ढोले पाटील, सगळे सोयऱ्याचा मुद्दा लावून धरलेला दिसतो आहे. अनेकदा ही चर्चा झाली, अनेकदा हे चर्चेत समोर आलं की कागदपत्रावर सरकार काय हवं ते लिहून देईल. एखाद्याला समुद्र हवाय तर अख्खाच्या अख्खा समुद्र त्याच्या मालकीचा करून टाकेल, पण घटनेत तो विषय बसेल का हा मुद्दा असतो. आणि प्राप्त स्थितीमध्ये क्रमांक 1, सगळे सोयऱ्याचा मुद्दा काही घटना संमत होईल असं वाटत नाही. 2, सगळे सोयऱ्याचा मुद्दा तकलादू आहे हे लक्षात आल्यानंतर सुद्धा आंदोलनाच्या साठी तो वापरला जातोय. या सगळ्यातून येत्या दिवसामध्ये नक्की कुठला बुद्धिभेद समाजामध्ये कोणाला पसरवायचा आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं प्रसादजी आपण सांगितलं, सगळे सोयरे ही म्हणजे सोयरे म्हणजे इन लॉज, ज्यांच्याशी आपली सोयरीक होती, लग्न होतं. लग्न ही संस्था जात ट्रान्सफर करण्यासाठी वापरली जाऊ शकत नाही. जात ही जन्माकडनंच येते, वडिलांकडनंच येते, अपवादात्मक परिस्थितीत ती आईकडनं येते काही विशेष समाजांमध्ये. याच्या व्यतिरिक्त आई किंवा वडील यांच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणाकडनंही जात घेऊ शकत नाही. सगळे सोयरे या लोकांकडनं जात घेणं एका ऍफिडेव्हिटच्या याच्यावर हे मुळातच कायद्याला मान्य नाहीये, घटनेला मान्य नाहीये आणि अशी कुठली प्रथा परंपरा अजिबात नाहीये. त्यामुळे सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा आहे हा मुळातच इतका बोगस आणि तकलादू आहे ना, हा फक्त समाजाचा बुद्धिभेद करण्यासाठी वापरलेला आहे. सोयऱ्यांकडनं कशी तुमची जात येईल मला सांगा ना. जात आईकडनं येते किंवा वडिलांकडनं येते, सोयऱ्यांकडनं तुमची जात येत नाही. मुळात या मागणीमध्येच दम नव्हता. आणि जर तुम्ही म्हणताय प्रक्रिया पुढे गेली, 6.5 लाखाच्या वर लेखी लोकांनी तक्रारी नोंदवलेल्या आहेत, ईमेल आल्या त्या वेगळ्या, अशा लाखो तक्रारींची सुनावणी सरकारने घेणं क्रम प्राप्त आहे.
मला मग एक ढोले पाटील याचा खुलासा करा पटकन की ज्या आक्षेपांना नोंदवलं गेलं त्याचं पुढं काय झालं, का त्याच्यावर अभ्यास अजूनही सुरू आहे आणि कदाचित विधानसभा निवडणूक होईपर्यंत हा अभ्यास होणार पण नाही?
सरकार कधी घेणार आहे? जरी झाला तो कोर्टात टिकणार नाही.
बर, काय म्हणालात एकदा परत बोला, तुम्ही आणि मी एकाच वेळेला बोलत होतो.
ओके, मुळात जर सगळे सोयरेचा आज त्यांनी अध्यादेश जरी काढला आणि कायदा जरी काढला तरीही हा कोर्टात टिकणार नाही, कारण हा कायद्याला मान्य नाहीये, घटनेला मान्य नाहीये.
ठीक आहे, गंगाधर काळकुटे याचं उत्तर देतील.
हे जे सगळे सोयरेची अधिसूचना आहे, सगळे सोयरे शब्द सरकारने आणलेला आहे. आम्ही सर्व सरसकट शब्द वापरत होतो, परंतु सरसकट सरकारच्या अधिकाऱ्यांनी तिथे येऊन सांगितलं की सरसकट शब्द आपल्या GR मध्ये किंवा घटनेमध्ये बसत नाही, तर तो सगळे सोयरे घ्यावा लागेल. मग त्यात सजातीय लिहिलंय, इतर जातीचं जे बोलले जे कोण ढोले जे येते तर ते सजातीय शब्द आहे त्याच्यात. त्यामुळं या जातीतल्याच मात्रसत्ताक जे मात्र आईकडले नातेवाईक आहेत त्यांनाही मिळालं पाहिजे. ऑलरेडी हे पितृसत्ताक याला काही लोकांना मिळतंय, ऑलरेडी हा कायदा आहे, फक्त यात दुरुस्ती आहे, अधिसूचना आहे, हे काय अध्यादेश काढायचा नाही नवीन. त्याच्यामुळं आणि सरकारने ठरवावं, येऊन समोर सांगावं हे कायद्यात बसतंय का नाही.
ठीक आहे, पटकन आता आबासाहेबांपर्यंत जाऊ.
सरकारने सांगितल्यामुळं आम्ही ते मागतोय.
आबासाहेब, चर्चेला वेळेची मर्यादा आहे, शेवटच्या टप्प्यात आपण पोहोचलेलो आहोत, पटकन याचा खुलासा करा.
विधानसभेत नक्की कुणाला जरांगेंच्या माध्यमातून काय साध्य करायचं आहे आणि लोकसभेत जरांगेंनी काय करून दाखवलंय?
प्रसादजी, सध्याची जी स्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एकवटल्यानंतर की त्याची जे प्रतिक्रिया उमटलेली आहे संपूर्ण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्याचे पडसाद हे सुद्धा दिल्लीपर्यंत पोहोचले की महाराष्ट्रामध्ये पूर्वी सुद्धा छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये सुद्धा ज्या अडचणी महाराष्ट्रामध्ये व्हायच्या त्याचे पडसाद दिल्लीपर्यंत उमटायचे, तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून मराठा समाजाला सरकारनं हलक्यात घेणं काही कारण नाहीये की मराठा समाजाची जी मागणी आहे, आमचं सातत्यानं आंदोलन सुरू आहे, त्याच्या होतंय का नाही एवढा शब्द आहे. आम्ही वारंवार सांगतो की मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा की होणार आहे का, तर होणार आहे म्हणून सांगावं, नाही होणार आहे तर नाही म्हणून सांगावं. तर होतंय का?
ठीक आहे,
आंदोलन एकाची चर्चा दुसऱ्याची आणि विषय तिसऱ्याचे, आणि त्याच्यामुळे इथं फक्त मराठा आरक्षणाचा आणि मराठा आंदोलनाचा विषय फक्त मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी जर कोण वापरत असेल आणि त्याचा राजकीय फायदा घेऊन फक्त आरक्षणाचं राजकारण कोण करत असेल, तर हे मराठा समाज कदापि सहन करणार नाही.
अगदी अगदी आपल्या आपल्या या भावनांशी मी सहमत आहे की आरक्षणाच्या आडून राजकारणाची कोणतीही चाल यशस्वी होता कामा नये. वेळेची मर्यादा आहे. आपल्या सगळ्यांना या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि ही चर्चा इथेच आटोपती घेतो. तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.